आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत तालुक्यातील जाडरबोबलाद येथील स्वाती विजयकुमार हुन्नूर वय एकोणीस या युवतीने शनिवारी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली असल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. स्वाती ही गावातीलच शिक्षण संस्थेत इयत्ता बारावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. घटना घडल्यानंतर नातेवाईकांनी पोलिसांना कळवले. घटनास्थळी उमदी पोलीस जाऊन पंचनामा केला. त्यानंतर जत येथील ग्रामीण रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. रात्री उशिरा उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे जाडरबोबलाद गावात शोककळा पसरली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.